नाशिकमधील आदिवासी शेतकऱ्यांच्या बिऱ्हाड मोर्चाचा आज पाचवा दिवस आहे आणि आज पाचव्या दिवशी देखील जिल्हाधिकारी कार्यालया समोरच्या रस्त्यावर या सगळ्या आदिवासी शेतकऱ्यांनी ठाण मांडलं आहे. सकाळची वेळ आहे आणि त्यामुळे या ठिकाणी आता बघितलं तर नाश्ता आणि जेवण बनवण्याची लगबग या सगळ्या शेतकऱ्यांची सुरू आहे, कारण 4 दिवसापासून हे सगळे शेतकरी याच ठिकाणी ठिय्या आंदोलन करतायत. सरकार जोपर्यंत मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत या ठिकाणाहून हलणार नाही अशी या सगळ्या शेतकऱ्यांची भूमिका आहे. आणि त्यामुळे आपल्या घरून जो जिन्नस या सगळ्या शेतकऱ्यांनी आणला आहे याच ठिकाणी रस्त्यावर चूल पेटवून अशा पद्धतीने आता ही सगळी स्वयंपाकाची लगबग आणि तयारी या सगळ्या शेतकऱ्यांची सुरू आहे. प्रामुख्याने जी मागणी आहे त्यामध्ये वनजमिनी जे हे आदिवासी कसतात त्या वनजमिनीच्या सातबाऱ्यावर या आदिवासी शेतकऱ्यांची नावं लागावीत ही प्रामुख्याने मागणी आहे. सरकारसोबत जी पहिली बैठक झालेली होती ती बैठक निष्फळ ठरल्यामुळे 3 दिवसाचा अल्टिमेटम शेतकऱ्यांनी सरकारला दिलेला होता. आज या अल्टिमेटमचा शेवटचा दिवस आहे आणि आज संध्याकाळपर्यंत तोडगा निघाला नाही तर उद्यापासून तीव्र आंदोलन छेडण्याचा, प्रसंगी जेल भरो आंदोलन करण्याचा इशारा देखील शेतकरी नेत्यांनी दिला आहे. आणि त्यामुळे आज नेमकं मुख्यमंत्र्यांसोबत जी बैठक होती आहे त्यामध्ये या सगळ्या शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य होणार का, तोडगा निघणार का, याकडे या सगळ्या शेतकऱ्यांचं लक्ष लागलंय. दादा, प्रामुख्याने कुठली मागणी आहे की जी तातडीने पूर्ण व्हावी असं वाटतं?
आमच्याकडं असं आहे, आमची मागणी अशी आहे का सरकार आमच्या डोक्यावर आहे, म्हणजे तो फॉरेस्टर आमच्या डोक्यावर आहे, आम्हाला पलाट भेटेल आहे, तो फॉरेस्टर आमच्या डोक्यावर नको आहे, आम्हाला खुद्द आम्हाला भेटायला पाहिजे. आज आम्हाला हा 6वा दिवस आहे, आम्ही पायी पायी आलो, आम्ही फक्त त्याच्यासाठी आलो आहे. आम्हाला आमचं सरकार संघ आहे ना काहीच भांडण नाही, फक्त आम्हाला तेवढा माणूस काढून टाका आणि जेवढी आमची मागणी असेल ती पूर्ण करा.
पूर्ण करा, बरोबर आहे. आज मुख्यमंत्र्यांसोबत बैठक होती, वाटतंय तोडगा निघेल आज?
आम्ही गरीब लोक आज 6 दिवसापासून पायी चालत आलो आहे. सरकारने याची नोंद घ्यावा. जोवर आमचा निर्णय लागत नाही तोवर आम्ही हलणार नाही. आम्ही उपाशी का होणार राहून ह्या ठिकाणी बसून राहणार नाही. सरकारने याची नोंद घेतली पाहिजे.
आज मुख्यमंत्र्यांसोबत बैठक आहे, वाटतंय का आज काही मार्ग निघेल?
त्याच्यातून काही जर मार्ग निघाला तर चांगली बाब आहे. मुख्यमंत्र्यांनी त्याच्यातून काहीतरी तोडगा काढला पाहिजे.
आपण पाहतोय काही शेतकरी आहेत. बाबा, तुम्ही कुठून आलेला आहात? कुठून आलेला आहात तुम्ही? तुम्ही कुठून दादा, कुठून आलेला आहात तुम्ही?
हां, कुसनगाव, कुसनगाव.
कुठल्या गावाहून आले? बर, आता इथे स्वयंपाक बनवतायत, सगळं घरून आणलंय हे सगळं?
हा, सगळं घरूनच आणलं घरून.
काय मागण्या आहेत?
हेच मागणी आता जे आम्ही सांगत त्याच मागण्या आहेत, दुसऱ्या कोण पर त्याच मागण्या, दुसरं काय.
तुम्ही कुठून आलेत बाबा?
काय प्रश्न आहे नेमका? तुम्हाला काय अडचणी आहेत की ज्या अडचणी सोडवाव्या म्हणून तुम्ही इथे आलेला आहात?
हे जमिनीबद्दलच आमचे अपात्र आहे म्हणून पात्र व्हा म्हणून बा असं. <laughs> हा, जमिनीचंच भांडण आहे.
फॉरेस्टच्या जमिनीच्या.
ते करून द्यावं सरकारने आम्हाला. हे आठ दिवस 10 दिवस झाले आम्ही उपाशी तापाशी बसेले. एवढाच निर्णय आमचा.
आपण पाहतोय हे सगळे शेतकरी नाशिक जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या भागातून आलेले आहेत. पाचवा दिवस आहे या सगळ्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाचा. 5 दिवसापासून अशाच पद्धतीने आपण बघितलं तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोरचा जो रस्ता आहे त्या रस्त्यावर या सगळ्या शेतकऱ्यांनी ठाण मांडलेला आहे. अशाच पद्धतीने त्यांचा सगळा दिनक्रम सुरू आहे. सकाळी याच ठिकाणी चूल पेटवायची, नाश्ता जेवण या ठिकाणी करायचं आणि दिवसभर याच ठिकाणी ठिय्या देऊन बसून राहायचं. आता आज मुख्यमंत्र्यांसोबत या सगळ्या शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळाची बैठक होती आहे आणि त्यामुळे आजच्या बैठकीकडे या सगळ्या शेतकऱ्यांचे डोळे लागलेत, कारण आज शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर उद्यापासून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा या सगळ्या शेतकऱ्यांनी दिला आहे आणि त्यामुळे नेमकं आज या सगळ्या शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य होत आहे का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामॅन विकी कदमसह अभिजित सोनवणे, saam TV, Nashik.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.